गावी जाऊन आल्यानंतर तुमच्या पण घरात असाच पसारा होतो का? होतच असणार, कारण गावाला जाताना आपण थोड्या गोष्टी घेऊन जातो आणि येताना भरभरून वस्तू घेऊन येतो. तर इकडे मी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी घेऊन आले होते आणि त्यातच जे काय आहे ते मला लगेच ठेवून द्यायच्या होत्या, कारण उन्हाळा आहे, गरमी खूप होती. आणि तसं बघायला गेलं तर आत्ता जो आहे तो उन्हाळी पाऊस एवढा पडतोय ना की पावसाळा आहे की उन्हाळा आहे समजत नाही आहे. मे महिना असं खूप गरमी आहे असं अजिबात जाणवत नाही आहे. तर इकडे गावावरून काय काय गोष्टी आणल्या होत्या त्या आम्ही सर्व ठेवून दिलेल्या आहेत. कोकणातून आंबे आणि फणस आले होते, तर आंबे पिकायला ठेवलेले आहेत आणि फणससुद्धा पिकायला ठेवलेला आहे. गहू आणून भरून ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर आम्ही घरामध्ये छोटीशी तिघांनी मिळून पार्टी केली होती. तर हा सगळा सेटअप आम्ही अशा पद्धतीने लावलेला आहे. आणि जसं मी म्हटलं, उन्हाळा आहे की पावसाळा आहे हे समजतच नाही आहे. कंटिन्यूज गावाला तर रोज पाऊस पडत होता, इथे तरी जरा कमी आहे.